પદ્ધતિ नहीं नहीं लेकिन नवोदय बाकी ऐसे क्या क्या फोटो गया फोटो गया एक मिनट मंदिर मंदिर भी है चलो तो बताओ पता है आप ना तो क्या ही बोले रहो ये भी आते हैं हमारा हमारा okay All the rest okay. you just stay in february march once a year, year they, they come and monthly okay, okay. छत्रपती उदयनसिंह राजे भोसले यांचं या ठिकाणी स्वागत करतो छत्रपती राजे भोसले यांचं सहर्ष स्वागत ज्येष्ठ वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनी आपल्या सगळ्यांना माहिती की दर पाच वर्षानंतर निवडणुका ह्या आठवड्या असतात म्हणजे दर पाच वर्षानंतर निवडणुकीला सामोरे आपण जात असतो निवडणूक असो नसो तीस पस्तीस वर्ष समाजकार्य करत असताना कुठलाही स्वार्थ बाळगला नाही कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं नाही केलं तर परत समाजकारण हे सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या विकासाचं आणि त्यांच्या त्यांना केंद्रबिंद केंद्रबिंदू मानूनच समाजकारण केलं मला अजून तो दिवस आठवतो की ज्यावेळेस संपूर्ण या तर ही माझा घर मानाची जी झोपटपट्टी आहे या ठिकाणी झोपडपट्टी अनधिकृत आहे हे हटवले पाहिजे पावसाळ्याचे दिवस होते हिशोब तपासे देखील त्यावेळेस होते आणि मी नुकतंच चाललो होत आणि मी पुण्याला निघाल होतो जेव्हा पाहिलं त्यावेळेस म्हणलं मग तिथं आला ठिकेला आणि मग एक विचार म्हणजे नेहमीच तो विचार की या संपूर्ण देशामध्ये जो जन्माला येतो त्याला एक चांगलं जीवन जगण्याचा अधिकार असतो आणि मग झोपडपट्टीचे जे नापत सगळे राहणारे अत्यंत असं दुर्गम अवस्थेत राहणारे आपण जे राहता प्रत्येकाला एक स्वतःचं अख्खाचं घर असलं पाहिजे ही एक ईर्ष्या मनाशी बाळगून केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आज आपण घरकुल योजना या ठिकाणी मंजूर केली त्या करत असताना एकच मनात एकच होतं की एक जे लहान लहान पिढी लहान लहान मुलं तुमच्या कुटुंबातली तुम आहेत ही भविष्य काळात देशाचं जे ते आज तुमच्या तर असणारच आहे पण देशाचं भविष्य काळ आहे त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षण यांना मिळावं जास्तीत जास्त चांगल्या परिस्थितीत त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य जावं आणि त्याप्रकारे संपूर्ण माझं कार्य ठिकठिकाणी मी करत असतो आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि असंच आपल्या सगळ्यांचं काम मी बोलतो धन्यवाद